हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तर आपलं सर्वांचं स्वागत तर आहेच, परंतु मुळात आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत करता येत नाही, कारण आजचा व्हिडिओ थोडा दुःखमय आहे आणि जो व्हिडिओ दुःखमय असतो तिथे स्वागत करणं थोडं चुकीचं वाटतं.
मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, या व्हिडिओला सुरुवातच कुठून करू हेच तर मला समजत नाही, कारण व्हिडिओ असा आहेच की खरंच ऐकल्याच्या नंतर मन एक वेगळंच बनते, थोडं दुःखमय जाते आणि काहीतरी शिकायला पण भेटते.
तर आज जी घटना घडली होती त्या घटना घडण्यासंदर्भात थोडी आपण चर्चा करणार आहोत. तर ही घटना अशी आहे की akshata kunal mhatre हिच्यावर कसा प्रसंग झाला आणि काय झालं अक्षता कुणाल म्हात्रेच्या संदर्भात, यावर आपण थोडी माहिती देणार आहोत. त्यावर थोडा अभ्यास करून, रिसर्च करून माहिती काढलेली आहे. ही माहिती मी तुम्हाला आज या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. भावांनो, माझ्या बहिणींनो, मित्रांनो, प्रत्येकाला बहीण असते, आई असते, भाऊ असतो, सर्वांना आपण आपले नाते असतात. प्रत्येकाच्या घरी छोटे मोठे भांडणं होत असतात, वाद होत असतात हजबंड वाईफचे. आपण आताच्या दुनियामध्ये ऐकतो काही जे लोक आहेत ते केवळ पैशासाठी लग्न करतात, मग ते मुलीकडची असो का मुलाकडची असो, अशा भरपूर घटना आपण ऐकत असतो. तर अक्षता म्हात्रे हिला सासरच्या घरच्याकडून त्रास होता, तिला मानसिक छळ होता. पैशासाठी तिच्या सासरचे घरचे लोक तिला त्रास द्यायचे आणि त्याच्यामुळे तिचे आणि तिच्या सासरच्या घरातील मंडळीशी आणि पतीशी वाद होत होते. तर तिचा वाद झाल्याच्या नंतर ती एक मनाला थोडी शांतता भेटण्यासाठी ती मंदिरात गेली. आता मंदिरात कोणती व्यक्ती याच्यासाठी जाते की तिथे मन प्रसन्न वाटते आणि प्रसन्न वाटता वाटता त्या देवाच्या, तिथल्या भगवंताच्या, तिथल्या मंदिरातील जो देव आहे त्याचे नामस्मरण करण्यात एक बिजी मन होऊन जाते. मन बिजी झाल्याच्या नंतर जो राग क्रोध आहे तो कमी होतो. तर त्यामुळे अक्षता म्हात्रे ह्या मंदिरात गेल्या, परंतु मंदिरात देवाच्या ऐवजी तिथे राक्षस होते हे त्यांना कदाचित माहीत असतं तर त्या मंदिरात गेल्या असत्या का, मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, मला एक सांगा, मंदिर हे असं पवित्र ठिकाण आहे, कितीही राग वगैरे असला तर तिथे मंदिरामध्ये जर आपण गेलो तर थोडं मनाला एक आनंद वाटतो, थोडी शांतता वाटते.
मला सांगा, जिथं स्मशानभूमी आहे तिथे आपण जाऊन असं वाटतं का की इथं थोडा आनंद वाटतो? असं वाटतं का की इथं थोडं आपलं दुःख कमी होईल? नाही वाटत. खरंच किती मोठी गोष्ट आहे. ज्यावेळेस अक्षता म्हात्रे हिच्या सासरच्या घरच्याकडून तिला त्रास झाला आणि ती आसरा घेण्याकरता, एक राग क्रोध दूर होण्याकरता मंदिरात गेली होती, परंतु मंदिरातील त्या हैवानांनी, त्या तीन पुजारी हैवानांनी तिला आसरा देण्याच्या ऐवजी चहामध्ये गुंगीचे औषध टाकले. गुंगीचे औषध टाकून तिला बेशुद्ध केले आणि तिच्यावर नाना प्रकारचे अत्याचार केले. मला सांगा, याच ठिकाणी आपली बहीण असू दे, आपली आई असू दे, तिच्यावर जर असा अत्याचार झाला असता तर मुळीच आपण त्या महाराजांना त्यांचे नरडे फोडले असते जिवंतपणे. मला सांगताना असा क्रोध येतोय. तुम्ही आपल्या आजच्या या चॅनलला सबस्क्राईब करा का नका करू, परंतु हा व्हिडिओ जरूर तुम्ही तुमच्या पद्धतीनं शेअर करा, कारण प्रत्येक मंदिरातील हा व्हिडिओ पुजाऱ्यांना गेला पाहिजे. कारण त्यांना हे वाटलं पाहिजे की या मंदिरामध्ये जे काही लोक येतात ते कशासाठी येतात, एक आश्रय घेण्यासाठी, एक प्रसन्नता भेटावी, देवाचं दर्शन व्हावे यासाठी येतात. ते काही तुमचं दर्शन घेण्यासाठी येत नाही. त्यांची मनाची जी परिस्थिती ती देवाकडे झुकलेली असते. काही पुजाऱ्यांना तुमच्याकडे ते येत नाही, त्यांची पूर्ण आस्था देवाकडे लागून गेलेली असते. तुम्ही पूजा करता तर तुम्ही पूजा करत असताना तुम्ही त्यांचं मन समजून घ्या. जे देवाच्या दर्शनासाठी येतात त्यांचं मन समजून घ्या, त्यांना आश्रय द्या, त्यांच्यासोबत व्यवस्थित बोला. कदाचित कोणी रागात येत असेल तर त्यांचा राग कमी होईल. मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, याच्यात वावगं नाही आहे, परंतु हा शेअर केल्याशिवाय सोडू नका. कमीत कमी हा तुम्ही जर शेअर केला, एकाला शेअर केला तर एक दुसऱ्याला शेअर करून हा व्हिडिओ मंदिरापर्यंत जाईलच. आणि नाही शेअर केला तरी पण माझा व्हिडिओ मंदिरातील पुजारी तरी बघतील की मंदिर हे कशासाठी असतं आणि तिथं काय होतं. ही एकच घटना नाही आहे. मागच्या वेळेस एक आपल्या या चॅनलवर जर तीच एक घटना टाकलेली होती, त्यामध्ये एका पुजाऱ्याने अख्ख्या 9 महिन्याच्या मुलीला मंदिराच्या पाठीमागे नेऊन तिच्यावर अत्याचार केला होता. परंतु जेव्हा एका व्यक्तीने पाहिले की हा पुजारी काय करतोय, तर त्या व्यक्तीला जेव्हा पुजाऱ्याला तो व्यक्ती बोलला तेव्हा त्याचे कान उजाड झाले आणि मग त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. असे पुजारी काय म्हणून ठेवायचे हैवानामध्ये? हे हैवानी मनाचे पुजारी काय म्हणून राहतात मंदिरामध्ये? त्यांनी सरळ सरळ डोंगरावर जाऊन राहायला पाहिजे. यांना हे समजत नाही की पुजाऱ्यांना हे समजत नाही की मंदिरामध्ये लोक कशासाठी येतात.
अक्षता म्हात्रे, आणि एक सांगायचं की प्रत्येक घरोघरी भांडण होत असतात. भांडणं झाले म्हणजे एखाद्या रागात घराच्या बाहेर जायचं आणि जिथं आपलं खायचं नाही, जिथं घनदाट जंगल तिथं जायचं, ही पण एक चुकीची प्रथा होती. तुम्ही एखाद्या ठिकाणी जा जिथे लोकांची थोडी गर्दी आहे, जिथे लोक खरोखर दर्शन घेतात, अशा ठिकाणी गेलं तर काही हरकत नाही. प्रत्येकाच्या घरी चुले, मातीच्याच चुले आहेत ना, छोटे छोटे वाद होतच असतात. मला सांगायचं मित्रांनो, तुमची पत्नी असेल, बहीण असेल, आई असेल, बाबा असतील, त्यांना रागू नका. शांततेनं काही चुकलं असेल तर समजून सांगा. रागाच्या भरात कोणती क्रिया होते काही समजत नाही, त्यामुळे मनावर कंट्रोल ठेवून समजून सांगण्याचा प्रयत्न करा. एकमेकांना समजून घ्या. सांगताना एवढंच सांगायचं मला, अशा घटना होतात, या घटना ज्यावेळेस कानावर ऐकायला येतात त्यावेळेस खरंच विचित्र वाटते की या दुनियामध्ये, या जगामध्ये खरंच असे किती मनाचे लोक आहेत जे राक्षसाच्या पोटी त्यांनी जन्म घेतलाय. पैशासाठी अक्षता म्हात्रे यांच्यावर ज्यावेळेस थोडा रिसर्च झाला त्यावेळेस त्यांच्या नातेवाईकांनी, पीडितेंनी सांगितलं की अक्षता म्हात्रे हिला तिच्या सासरच्या घरच्याकडून पैशासाठी त्रास व्हायचा, तिचा मानसिक छेड व्हायचा आणि त्याच्यामुळे ती मंदिरात आली होती. मंदिरातील पुजारींनी हे हैवानियत कारभार करून टाकला, जे की तिला चहामध्ये गुंगीचे औषध टाकून दिले. गुंगीचे औषध टाकून दिल्याच्या नंतर ते पाजले, तिला बेशुद्ध केले. आता मला सांगा, ज्यावेळेस आपण नवीन ठिकाणी जातो त्यावेळेस साहजिकच कधी मंदिरात गेला, मंदिरात गेल्याच्या नंतर एखाद्या महाराजाच्या आपण प्रसाद म्हणून चहा असो काहीतरी स्वीकारतोच ना, मग तिला काय माहित होतं की याच्यामध्ये असं आहे. बिचारीनं चहा घेतला, बेशुद्ध झाली आणि ती तिच्यावर या तिघांनी नराधमांनी अत्याचार केले. त्यांना महाराज म्हणाव का यांना, मला काय बोलून आता सांगता येत नाही. यांना महाराज म्हणाव का यांना, यांना राक्षसाच्या पोटचे म्हणाव, यांना यांचे बाप राक्षस असतील म्हणून तर यांनी असा जन्म घेतलाय. ही राक्षसी, यांना सरकारनं अशी शिक्षा दिली पाहिजे, यांना उलट टांगून दिलं पाहिजे आणि उलट टांगून खाली चेतून दिलं पाहिजे. ज्यावेळेस जे खरोखर गुन्हेगार असतील, जे महिलावर अत्याचार करत असतील, तर अशांना खरोखर या शासनाने यांना उलट टांगून पहिलं बर्फात घोसळायला पाहिजे आणि नंतर उलट टांगून यांना थेंबा थेंबान चेतवलं पाहिजे. तेव्हा या ज्यावेळेस असा प्रकार झाला ना, असं कुठंतरी झालं, त्यावेळेस गुन्हे घडणारच नाही, मी तुम्हाला सांगतो. कारण गुन्हे करणारा पहिलाच भील की दुसऱ्याला मारण्यापेक्षा आपली मौत काय आहे, खरोखर सांगतो. असं जर झालं तर एक पण गुन्हा होणार नाही. अक्षता म्हात्रे यांच्यावर जसा अत्याचार झाला, त्यांच्या डोक्यावर अत्याचार झाल्याच्या नंतर त्या जेव्हा शुद्धीवर आल्या, शुद्धीवर आल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यामध्ये या नराधमांनी वार केले आणि वार करून त्यांची तिथे हत्या केली.
मंदिराचं जर लोकेशन बघितलं, मंदिराच्या लोकेशनचे असे भरपूर व्हिडिओ आपण बघितलेत, त्या संदर्भात व्हिडिओ सुद्धा आले. तिथली परिस्थिती एवढी डेंजर आहे की खूपच भयानक आहे. अक्षरशः तिथं भर दुपारच्या टायमाला माणसाला सुद्धा भीती वाटते, तर रात्रीच्या टायमाचा विशेष सोडा. एक तर एक तिथे CCTV camera पण असून तो पण सुद्धा बंद. चाललंय काय तिथं? प्रशासनाने तिकडं लक्ष द्यायला पाहिजे होतं किंवा तिथले जे स्थानिक मंडळी त्यांनी तिथे विशेष लक्ष द्यायला पाहिजे होतं. परंतु आणि हेच सांगतो, कुठं मंदिर असेल काय असेल तिथे गावकरी असो शहराजवळच असो तिथे सर्वांनी लक्ष दिलंच पाहिजे. कारण मंदिर अशी चीज आहे की तिथं प्रत्येक व्यक्ती देवाचं दर्शन घेण्यासाठी जात असतो. मग तिथे ते मंदिर आपलं आहे आणि तो परिसर आपला आहे हे म्हणून, तो देव आपला आहे हे म्हणून प्रत्येकानं त्या मंदिराची देखरेख केली पाहिजे, कमीत कमी लक्ष घातलं पाहिजे. या मंदिरात चालतंय काय, कोणाला तरी टोकलं पाहिजे. आज जर केलं तर अशा घटना होणार नाहीयेत. मित्रांनो, जसा अक्षता म्हात्रे यांच्यावर अत्याचार झाला, तर अत्याचार झाल्याच्या नंतर अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा या रविवारी अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांना भेटल्या, जे पीडित होते त्यांना भेटल्या. आणि तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांनी पीडितेच्या जे अक्षता म्हात्रे आहे यांचे जे कुटुंब आहे, फॅमिली आहे, पीडित आहे त्यांना भेटून त्यांचे सांत्वन केले. तसेच त्यांनी हे सुद्धा सांगितले, यामध्ये प्रशासनाने पोलिसांनी जर हलगर्जीपणा केला तर काँग्रेस याच्यामध्ये संघर्ष करेल आणि अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या गुन्ह्यात त्यांच्यावर ज्यांनी अत्याचार केले त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं या महिलांनी सांगितलेलं आहे. जर पोलीस प्रशासनाने आणि सरकारने यामध्ये हलगर्जीपणा केला तर काँग्रेस हे आंदोलन करतील असंही त्या म्हणाल्या. असा इशारा अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा यांनी दिली. ही सर्व जबाबदारी महाराष्ट्र प्रदेशचे युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्यावर सोपवली. यावेळी महाराष्ट्र प्रदेशच्या महिला काँग्रेसच्या सरचिटणीस उज्ज्वला साळवे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव प्रणीत शेलार, नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, नवी मुंबई काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संदेश बनसोडे, नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष भीमराव भोसले आणि काँग्रेसचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. यावेळेस जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक हे गैरहजर होते. अनिल कौशिक यांनी सांगितले की या महिला ज्या काही कारवाई करणार आहेत आणि ज्या काही त्यांच्या संदर्भात मला प्रदेश पातळीवरील व स्थानिक संबंधित कोणीही माहिती दिली नाही आणि त्यांना कल्पनाही नव्हती, परंतु त्या ज्या करत आहेत त्या चांगलंच काम करत आहेत असंही सुद्धा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अनिल कौशिक यांनी सांगितले. तर मित्रांनो, यामध्ये एक सरकारनं, एक काँग्रेस शासन चांगलंच पुढाकार घेते आणि आपल्या अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळवून देणारच असं याच्यातून वाटतंय. तर तुम्हाला काय वाटतं या संदर्भात आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तुमच्या कमेंट आमच्यासाठी खरंच चांगल्या असतील. या कमेंट पाहून कदाचित आपले व्हिडिओ बघून, आपला ह्या व्हिडिओ बघून, कॉमेंट तुमच्या बघून कमीत कमी कोणीतरी सुधारेल आणि महाराज जे मंदिरातील जे महाराज आहेत, मंदिरातील जे ढोंगी महाराज आहेत ते जरूर सुधारतील.
असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तुम्ही नव्याने असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्यावेळेस तुम्हाला लगेच दिसेल. त्यामुळे आणि तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी घ्या. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. जय हिंद, जय भारत.